नमस्कार, माय मॉम्स किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मुलांच्या डब्यासाठी डब्बा भाग सहा पौष्टिक मुगाचे आणि ज्वारीचे धपाटे करणार आहोत. हे मुलं भाज्या पण खात नाहीत आणि त्यामुळे भाजी पण जाते पोटात, म्हणून हे एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे मी. आणि हे मूग आहे ना, आपल्याला पहिला बारीक करून घ्यायचं आहे. चला तर बारीक करून घेते मी. चला तर बघा, आपलं मूग डाळीचं मी हे वाटण बारीक करून घेतलं आहे, मूग मूग मोड आलेले. आता हे ज्वारी ज्वारीचं पीठ मी एक वाटी घेतलेलं, एवढंसं थोडंसं गव्हाचं पीठ घालायचं आहे, थोडंसं बेसन पीठ पण थोडंसंच घालूया. आता हे मी कांदा, मिरची, लसूण आणि जिरं जिऱ्याचं वाटण केलं होतं. कांदा पण आपण यातच वाटूनच घालायचा आहे. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट असतील तर थोड्या घ्या, हे घालायचं आहे. कोथिंबीर लागणार आहे आपल्याला भरपूर, तर थोडंसं लाल तिखट घालून घेऊया. हिंग घालायची थोडी, तर हळद घालून घेऊया. हाताने क्रश करून थोडं ओवा घालायचा आहे. आता चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. आता जे आपण हे मोड आलेल्या मुगाचं वाटण केलं होतं ना, त्यात मी काही घातलं नव्हतं, तेवढं फक्त त्याचं वाटण करून घेतलं, ते पण घालायचं आहे ह्यात. आणि पीठ मळून घ्यायचं आहे छानपैकी. आणि भरपूर कोथिंबीर घेतली मी, मुलं कोथिंबीर पण खात नाहीत. आता आपण पीठ मळून घेऊया.
एकदम मस्त होतात हे धपाटे, नक्की करून बघा. आणि पौष्टिक असल्यामुळे मूग मूग पौष्टिक असल्यामुळे मुलांच्या पोटात ते पण जाते. आता आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालून घट्ट असं पीठ मळून घेऊया. ही सकाळी गडबडीत एकदम झटपट होते आणि टेस्टी पण लागते खूप. आता मी हे मुगाचं वाटण केलं होतं त्यामुळं त्यात थोडंसं पाणी घालून बघा, थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेतलं मी. लागेल तसं पाणी घालून आपल्याला छानपैकी पीठ मळून घ्यायचं आहे. कांदा मी एक घेतलेला, कांदा असंच कापून घालतात पण मी यातच वाटणामध्ये मिरच्या चार, लसणाच्या पाकळ्या पाच सहा घेतलेल्या आणि वाटणामध्ये घातलेलं, कारण आपल्या मग धपाटा गडबडीच्या वेळेला बाहेर फुटू फाटू वगैरे शकतोय म्हणून मी ह्यातच घातलेलं. तसं केल्यामुळं गोल आकार पण चांग चांगला येतो त्याचा. बघा आपलं आता पीठ मळून छानपैकी झालेलं आहे. खूपच एकदम टेस्टी लागतात हे. आता आपण थोडा वेळ ठेवूया याला आणि तवा तापत ठेवते मी आणि दाखवते तुम्हाला. तर चला तर आपण आता असं पेपर असला तर घेऊ शकता, नाही तर तुम्ही कापड पण घेऊ शकता. आता पहिला गोळा घेते मी, याला थोडंसं आपण तेल लावून घेऊया. आता पाण्याचा हात लावून तवा मी तापत ठेवलाय. पटकन होऊन जातात हे सकाळच्या गडबडीत.
बघा आता आपला तवा तापला आहे, मी तापत ठेवलेलं. आता हे थोडंसं आपल्याला तेल सोडायचं आहे. आता आपण दुसरा पण करून घेऊया. आकाराने छोटे छोटेच करून घ्यायचे, कारण मुलांना खूप मोठ्या आकाराचं आवडत पण नसते म्हणून. तर बघा आपला आता हा धपाटा तयार आहे. दोन मिनटं ठेवते मी त्याला. बघा किती छान झालाय, छानपैकी भाजला पण गेलाय आपला. तर काढून घेते मी हे. अशा प्रकारे आपण आता करून घेऊया सगळे. तेल पण जास्त लागत नाही ह्याला, कमी तेलात होतं.
आता अशा प्रकारे आपण सगळेच करून घेऊया. ते तुम्हाला मी पिठाचं प्रमाण दाखवलं, एक वाटी ज्वारीचं पीठ, थोडंसं अर्धे वाटीला कमी बेसन पीठ आणि अर्धे वाटीला कमी गव्हाचं पीठ दाखवले ना, तेवढ्या प्रमाणात भरपूर होऊन जातात. आणि मूग डाळ पण घेतलेले आहे आपण, मूग मूग मोड आलेल्या मुगाचं वाटण, त्यामुळे भरपूर होतात त्यात. नाश्त्याला पण तुम्ही गडबडीच्या वेळेला हा पदार्थ आणि डब्याला पण करू शकता. बघा आपला मस्त आता छान झाला आहे हा पण. थोडंसं त्याला खरपूस भाजून घेऊया. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही तीळ वगैरे पण लावू शकता याला. तर बघा आपले आता पौष्टिक मुगाचे धपाटे तयार आहेत. तर आता आपण ज्वारीचा वापर केला आहे त्यामुळे थोडेसे ज हे झाल्यात, बघा किती मस्त झाल्यात. आणि कट करून मुलांना पण तुम्ही डब्यात घालून पण देऊ शकता सकाळच्या गडबडीत.
नक्की करून बघा आणि तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की सांगा. एकदम पौष्टिक असे ज्वारीचे धपाटे झटपट होणारे तयार आहेत, मस्त, आणि टेस्ट पण खूप छान लागते आणि नाश्त्याला पण तुम्ही करू शकता. तर नक्की करून बघा आणि माय मॉम्स किचनला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आजची टिप्स ही आहे की आपण आपण चटणी करतो ना आपण खोबऱ्याची, मग जास्त असेल तर आपण ठेवतो फ्रीजमध्ये, तर ते भाग पिवळा होतो आहे आत फ्रीजमध्ये ठेवलं तर. मिठाच्या पाण्यात थोडंसं त्याला हे करून घ्यायचं, मिठाच्या पाण्यातनं काढून पुसून घ्यायचं आणि ठेवायचं, मग अजिबात काही होत नाही, एकदम छान राहतो. आपल्याला कधी पण मग चटणी वगैरे करायला दुसऱ्या वेळेला पण वाप वापरायला येते. तर आता परत भेटूया नवीन पुढच्या रेसिपीमध्ये आणि सगळ्यांना शेअर करा माझी माझ्या चॅनलचं. आणि चला तर व्हिडिओ खूपच लांब होईल, तर परत भेटूया माय मॉम्स किचनमध्ये. Thank you so much.